बार बार दिन ये आए, बार बार दिल
आपण आलेला आहात Pandurang Pakhare यांच्या पेरूच्या बागेमध्ये. हे झाड हार्डली तीन महिने झालं लावलेलं आहे आपण. तर आपण त्या झाडाला फळ कशा प्रकारे आलेलं आहे ते पाहणार आहोत. हे बघा, हे झाड आहे किती तीन महिन्यापूर्वी लावलेलं. तर या झाडाला पेरूची धारणा झालेली आहे जवळपास हे चार आणि तीन सात आणि हे दोन सात आणि दोन नऊ आणि मग हे बघा अजून इथं दोन आहेत अकरा आणि अजून आपण बघणार आहोत हे खालच्या पानाला आलेले आहेत चार. जवळपास पंधरा पेरूंची धारणा या झाडाला झालेली आहे. साधारणतः तीन महिन्याच्या पेरूच्या झाडाला पंधरा पेरूंची लागवण झालेली आहे. हे फार लहान आहे सध्या, हे आपण कट करणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये बघूया मोठे झाड झाल्यानंतर.